नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल गोडसे आपलं कृषी सल्ला या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि आज कर्जमाफी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे झालेले शेतकऱ्यांचे नुकसान याबाबत आपण थोडीशी माहिती पाहणार आहोत मित्रांनो. तर या माहितीत आपण स या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघ बघा, तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळून जाईल मित्रांनो. सगळ्यात चांगली बातमी आलेली आहे मित्रांनो महाराष्ट्र शासनाकडून, तर ते आपण आज बघूयात. तर बघू शकता आपण मित्रांनो, दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजीचा हा जी आर आहे मित्रांनो. या जी आरमध्येही आपलं कृषीसाठी योजनेसाठी काही निधी वितरित करण्यात आलेला आहे मित्रांनो. ते निधीविषयी आपण सर्वस्तर माहिती पाहणार आहोत. तर बघूयात, शासन निर्णय सन दोन हजार वीस एकवीस या आर्थिक वर्षात सहकार पणन वस्त्रोद्योग विभागाकडील कार्यक्रम खर्चाच्या योजनेअंतर्गत मंजूर निधीपैकी पंच्याहत्तर पॉईंट एकवीस कोटी लाख फक्त एवढा निधी नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर या लेखशीर्षकात तेरा अर्थसहाय्य या बाबीसाठी वितरित करण्यास या शासनाने निर्णय शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर तर हा शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक संदर्भ यांनी दिलेल्या समतून निर्माण करण्यात येत आहे मित्रांनो. तर या जे आरची लिंकही मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे मित्रांनो, तर ते तुम्ही जाऊन बघायचं मित्रांनो, संपूर्ण माहिती घ्यायची मित्रांनो. आपण म्हणजे कृषी सल्ला या यूट्यूब चॅनलवर सर्व म्हणजे शेतकऱ्यांचे जे सवाल वगैरे असतात, प्लसमध्ये कर्जमाफी संदर्भात, योजना संदर्भात सर्व माहिती शेतकऱ्यांची आपण एकाच यूट्यूब चॅनलवर कृषी सल्ला या यूट्यूब चॅनलवर देत असतो मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा मित्रांनो. Thank you.